पण या रचनेला स्तोत्राचा दर्जा देण्याचा हा प्रयत्न आहे. स्तोत्रामध्ये स्तुती असते, गंगेची स्तुती आहे. इमाम पीयूषलहरीम जगन्नाथेन निर्मिताम या पठेत सर्वत्र जायन्ते सुख, या पठेत तस्य सर्वत्र जायन्ते सुख संपदा. जायन्ते असं क्रियापद आहे. धातू आहे जन, अर्धा न व्यंजन न, चौथा गण आत्मनेपद, जन जायते. प्रत्येक हे धातू चालवताना नचा लोप होतो आणि त्याच्या ठिकाणी य येतो, तो चौथ्या गणाचा आहे म्हणून येतो. नचा लोप का व्हावा याला काहीही उत्तर नाही, होतो ठीक आहे. जचा ज्या का व्हावा याला काहीही उत्तर नाही, होतो ठीक आहे. जन जायते म्हणजे जन्माला येणे असं लक्षात ठेवा. तेव्हा जायन्ते म्हणजे जन्माला येतात, निर्माण होतात. काय निर्माण होतात? तृतीयचं बहुवचनी रूप आहे, त्यामुळे कर्ता सुद्धा तृतीय बहुवचनी असला पाहिजे. तर सुखसंपदा जायन्ते, संपद अर्धा द व्यंजन द असा शब्द आहे. संपदा हे प्रथमेचं बहुवचन झालं. सुखसंपदा जायन्ते, सुख आणि भरभराट निर्माण होतात. संपद स्त्रीलिंगी आहे म्हणजे भरभराट. संपत्ती असाही शब्द आहे, ऱ्हस्वई दोनदा त येईल, संपत्ती. विपद हे संपत्तीच्या विरुद्ध होईल. विपद म्हणजे संकट. आपद हेही संपत्तीच्या विरुद्ध होईल. आपद आणि विपद हे समानार्थी होतील. सुख संपदा जायन्ते, सुख आणि संपद. सुख हे बऱ्याच वेळा सांगून झालं माझं, शारीर असतं. ख म्हणजे इंद्रिय, इंद्रियाला भावणारं ते सुख, मनाला बुद्धीला भावणारं तो आनंद, मनाला आणि बुद्धीला भावणारं तो आनंद. गुरुवारी बसून स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा 1,01,111 वेळा मी जप केला आणि मग 5000 पाकळ्या स्वामींच्या पुतळ्यावर किंवा फ्रेमवर अर्पण केल्या की मला कसं आनंद वाटतो, सुख नाही. अहो ते 1 लाख म्हणेपर्यंत बसायचं, पायाला रग लागेल, उठून उभं राहता येणार नाही. आणि त्या पाकळ्या मोजून वर टाकत बसायचं म्हणजे पुन्हा हात दुखायला लागतील. सुख काहीच नाही. जो आहे तो आनंद आहे. तो असावा की नसावा हा वादाचा वेगळा मुद्दा आहे, पण एखाद्याला तो मिळतो एवढं खरं. मी त्याला हसेन, आनंद वाटतो. जे सुख नाही त्याच्यात त्यांना आनंद वाटतो. या शब्दांचे, दोन्ही शब्दांची फुल कनोटेशन ध्यानात घेऊन त्या शब्दांचे अर्थ लावा. शरीराला यातना देण्यात त्यांना आनंद वाटतो. सो इमाम पीयूषलहरीं जगन्नाथेन निर्मिताम या पठेत तस्य सर्वत्र जायन्ते सुखसंपदः. त्याला सर्वत्र सुख आणि भरभराट जन्माला येते, निर्माण होते. त्याच्या बाबतीत तस्य म्हणजे त्याची, त्याची सर्वत्र भरभराट होते आणि त्याला सर्वत्र सुख मिळते. त्याचे सर्वत्र सुख होते अशी वाक्यरचना मराठीला मान्य नाही. त्याला सर्वत्र सुख मिळते आणि त्याची सर्वत्र भरभराट होते. त्याची म्हणजे कोणाची? यहा पठेत, जो याचं पठन करील. मराठीने उगाचच पठण असा शब्द रूढ केलेला आहे, गरज नाही. पठन, जो पठन करील त्याची सर्वत्र भरभराट होते, त्याला सर्वत्र सुख प्राप्त होते. आपण काय पठेत, काय वाचेल त्याची? इमाम पीयूष लहरीम जगन्नाथेन निर्मिताम, जगन्नाथाने निर्मिता म्हणजे निर्माण केलेली ही पीयूषाची, पीयूष म्हणजे अमृत, ही पीयूषाची लहर, ही अमृताची लहर, हे सगळे 52 श्लोक म्हणजे एक लहर. इमाम पीयूष लहरीम जगन्नाथेन निर्मिताम, कविवर्य जगन्नाथाने निर्माण केलेली ही अमृताची लहर जो वाचेल त्याला सर्वत्र सुख आणि भरभराट मिळेल. काय चावटपणा या. पियुषाची लहर पितात की वाचतात? बाबा रे, तू याला पियुषाची लहर म्हटलेस ना, अमृताची लाट म्हटलेस ना, मग ते वाचतील कसे? अमृत वाचतात काय? म्हणून हा श्लोक जगन्नाथाचा नाही. असली मूर्ख रचना जगन्नाथांनी केली नसती.
लहरी म्हणजे लाट, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, तरंग. पीयूष म्हणजे अमृत, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. मग अमृताचे तरंग वाचतात का लोक? ते पितात, प्राशन करतात. मग वर त्याला पीयूष लहरी म्हटलं आणि इथे पठेत म्हटलं. विसंगती नाही, ढोबळ विसंगती आहे. जगन्नाथाने हे केलं नसतं. शब्दांची बहुत जाण असलेला माणूस होता तो, त्याने आतला गाढवपणा केला नसता. शेवटचा श्लोक हा जगन्नाथाचा नाही, हा दुसऱ्या कोणाचा तरी आहे, जोडलाय. शालदोडीला जोडलेलं ठिगळ आहे, खरबरीत अशा घोंगडीचं. सुदैवाने शालदोडी जी आहे ती भक्कम असल्यामुळे त्या घोंगडीच्या ठिगळाने आणखीन ती फाटणार नाही, ती उत्तम आहे. पण हे शालदोडीला जोडलेलं घोंगडीचं ठिगळ आहे, हा मूर्खपणा आहे. आपण माझ्या हातात असलेली आणि तुमच्याही हातात असलेली गंगालहरीची प्रत अभ्यासून संपवली आहे. ठीक आहे.